नमस्कार, Bhakti Priya चॅनलवर आपले खूप खूप स्वागत आहे. रथसप्तमी. रथसप्तमी माघ महिन्याच्या शुक्ल पक्षातील सप्तमी तिथीला साजरा केला जाणारा सण आहे. हा दिवस सूर्यदेवाला समर्पित असून या दिवशी सूर्यदेवाची पूजा केली जाते. सध्या माघ महिना सुरू आहे. हिंदू कॅलेंडरनुसार दरवर्षी माघ महिन्याच्या शुक्ल पक्षाच्या सातव्या दिवशी रथसप्तमी साजरी केली जाते. हा उत्सव भगवान भास्कराला समर्पित आहे. यंदा रथसप्तमी 16 फेब्रुवारी रोजी शुक्रवारी येत आहे. शुक्ल पक्षातील सप्तमी तिथीचा प्रारंभ हा 15 फेब्रुवारी गुरुवारी सकाळी 10:12 सुरू होणार असून शुक्ल पक्षातील सप्तमी तिथी 16 फेब्रुवारी शुक्रवारी सकाळी 8:54 समाप्त होणार आहे. रथसप्तमी हा सण सूर्यदेवाला समर्पित असून या दिवशी सूर्यदेवाची पूजा केली जाते. या दिवशी सूर्यदेवाची पूजा केल्याने इच्छित फळ प्राप्ती होते. यासोबतच सूर्यनारायणाच्या कृपेने जीवनात समृद्धी, संपत्ती, कीर्ती, अपार यश इत्यादींचा आशीर्वादही प्राप्त होतो. शास्त्रात सूर्यदेवाला जगाचा आत्मा म्हटले आहे आणि ज्योतिषशास्त्रात तो ग्रहांचा राजा आहे. त्यामुळे त्यांच्या आशीर्वादाने शाही सुखाची प्राप्ती होते. रथसप्तमीचे महत्त्व काय? तर रथसप्तमी ही सूर्यजयंती म्हणून साजरी केली जाते. पौराणिक मान्यतेनुसार या दिवशी सूर्यदेवाचा जन्म झाला होता आणि या दिवसापासून त्यांनी संपूर्ण सृष्टीला प्रकाश दिला, म्हणून या दिवशी सूर्यदेवाची उपासना केली जाते. असे केल्याने मनुष्याला शाश्वत पुण्य प्राप्त होते. या दिवशी सकाळी लवकर उठून स्नान करावे आणि उगवत्या सूर्याला अर्घ्य अर्पण करावे. असे केल्याने भगवान सूर्यदेवाचा आशीर्वाद प्राप्त होतो. रथसप्तमीचा स्नान मुहूर्त हा 16 फेब्रुवारी शुक्रवारी सकाळी 5:17 ते 6:59 पर्यंत असणार आहे. या दिवशी स्नान करून सूर्यदेवाला अर्घ्य अर्पण करणे आणि त्यांची स्तुती करणे अत्यंत महत्त्वाचे आहे. सूर्यदेवाची पूजा केल्याने विशेष लाभ होतो. जीवनातील सर्व संकटांपासून मुक्ती मिळते आणि सर्व मनोकामना पूर्ण होतात. काही लोक रथसप्तमीच्या दिवशीही उपवास करतात. उपवास करणाऱ्या व्यक्तीने सूर्योदयापूर्वी आंघोळ करावी आणि फळ आहारात दूध, फळं इत्यादींचे सेवन करावे.
व्रतादरम्यान सूर्याची पूजा करावी आणि मंत्रांचा उच्चार करावा. असे केल्याने जीवनातील सर्व भौतिक सुखांची प्राप्ती होते. सूर्यदेवांचे मंत्र ओम सूर्याय नमः, ओम ह्रीं ह्रीं सूर्याय सहस्रकिरणराय मनोवंचित फलम देही देही स्वाहा, ओम आही सूर्य सहस्रांशो तेजो राशे जगतपते अनुकंपयेमा भक्त्या ग्रहार्नर्घ्य दिवाकारा, ओम घृणी सूर्याय नमः, ओम आदित्याय नमः, ओम भास्कराय नमः, ओम मित्राय नमः. तर आजचा हा रथसप्तमीचा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट्स करून नक्की सांगा आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.